27 तारखेला संध्याकाळी तपोवन मैदानावर देशाचे पंतप्रधान narendramodi साहेबांची अतिविराट सभा होणार आहे.
दाखवणारे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांची 27 एप्रिल रोजी कोल्हापूर या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे. दुपारी 4 वाजता ही सभा तपोवन मैदान या ठिकाणी होत आहे.
महायुतीच्या उमेदवारांना मिळणार मोदींचं बळ. माने मंडलिक यांच्या विजयासाठी मोदींची कोल्हापुरात सभा. हातकणंगले आणि कोल्हापूर loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार dhairyasheelmane आणि संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान narendramodi यांची कोल्हापुरात शनिवारी 27 एप्रिलला तपोवन मैदानावर सभा होते. या सभेमुळे दोन्ही उमेदवारांना मोदींचं बळ मिळणार आहे. loksabha निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर कोल्हापुरातील एक उमेदवार बदलणार अशी गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू होती. कोल्हापूर किंवा हातकणंगले यापैकी एका जागेसाठी भाजप आग्रही होतं. मात्र मुख्यमंत्री eknathshinde यांनी दोन्ही उमेदवारांना शब्द दिला होता, त्यामुळे माने आणि मंडलिक यांनाच पुन्हा उमेदवारी मिळाली. मात्र दोन्ही उमेदवारांबद्दल नाराजी असल्याचं बोललं जात असल्यामुळं विजयासाठी फार मेहनत घ्यावी लागणार असंही बोललं जात होतं. त्यातच कोल्हापूर loksabha मतदारसंघातून congressने शाहू छत्रपती महाराजांना मैदानात उतरवल्यानं महायुतीसमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. तर हातकणंगले मतदारसंघात dhairyasheelmane यांच्या संदर्भात लोकांमधून नाराजी असल्याचंही अनेक जण सांगत होते. याच पार्श्वभूमीवर महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा विजय सोपा करण्यासाठी narendramodींना कोल्हापुरात आणण्याचं नियोजन महायुतीने केलंय. या सभेला तब्बल 2 लाखाहून अधिक लोक उपस्थित राहणार असल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलंय.
27 तारखेला संध्याकाळी तपोवन मैदानावर देशाचे पंतप्रधान narendramodi साहेबांची अतिविराट सभा होणार आहे आणि मला वाटतं या सभेमुळे दोन्ही उमेदवारांचा विजय हा 100% निश्चित विजयी होईल अशी मला खात्री आहे आणि याचा फार मोठा इम्पॅक्ट या कोल्हापूरच्या दोन्ही मतदारसंघातील मतदारावर पडेल.
तर पंतप्रधान narendramodi यांची कोल्हापुरात सभा झाल्यानंतर गत निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत 100% मोठं मताधिक्य महायुतीच्या उमेदवारांना मिळणार असा विश्वास राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला आहे.
दाखवणारे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांची 27 एप्रिल रोजी कोल्हापूर या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे. दुपारी 4 वाजता ही सभा तपोवन मैदान या ठिकाणी होत आहे. या सभेच्या नियोजनासाठी आज आम्ही सर्व पक्ष जे महायुतीमध्ये घटक पक्ष आहेत त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, RPI, मनसे या सर्व घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची आता बैठक झालेली आहे आणि कमीत कमी 2 लाख लोक या सभेला उपस्थित राहतील अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचं नियोजन आता झालेलं आहे. या सभेसाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, सन्माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब आणि मग पालकमंत्री, आम्ही सर्व खासदार, सर्व आमदार हे उपस्थित असणार आहोत. आणि खूप आतुरतेनं कोल्हापूरकर वाट पाहत आहेत. 10 वर्षानंतर मोदीजी कोल्हापूरमध्ये येत आहेत. 10 वर्षापूर्वी ज्या ज्या गोष्टींचं अभिवचन त्यांनी दिलेलं होतं त्याची सुरुवात झालेली आहे. विकासाची गंगा कोल्हापूरपर्यंत पोहोचलेली आहे आणि या सभेमध्ये उर्वरित काही प्रलंबित मागण्या असतील त्यासुद्धा त्यांच्यासमोर मांडण्याचा आमचा प्रयास आहे. या सभेनंतर मात्र मोदींची सभा झाल्यानंतर आमचे दोन्ही उमेदवार महायुतीचे हे प्रचंड मताधिक्यानं, गतवेळीपेक्षाही जास्त मताधिक्याने निवडून येतील.
महायुतीच्या उमेदवारासाठी पंतप्रधान narendramodi यांची सभा कोल्हापुरात होते. या सभेनंतर महाविकास आघाडीकडून काउंटर सभा कोणाची घेतली जाणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.